की पेड प्रमोशन पेड प्रमोशन करणारी व्यक्ती कोण आहे हे बघत नाही का कोणी? की समजा माझा एक ब्रँड आहे, एक कोणतरी एक इंस्टाग्राम अकाउंट मी बघितलं की ज्याचे फॉलोअर्स खूप आहेत. अरे पण त्यांना बघतायत का लोक? उद्या तिने मला माझं कुठलं एखादं प्रोडक्ट जे आहे ते प्रमोट केलं तर माझा खप वाढणार आहे का? तो नाही वाढत. तुम्हाला हे फुकट मिळतं. मग तेवढ्या वेळापुरतं काय होतं, त्या जे कोण त्या अकाउंट होल्डर जो कोण असेल, तो ॲक्टर असेल, ॲक्टर नसेल, ॲक्ट्रेस असेल, ॲक्ट्रेस नसेल, कॉमन मॅन लेमॅन असेल, त्याला ते प्रोडक्ट मिळतं फ्री ऑफ कॉस्ट.
राइट.
आजकाल त्याकरता पण बरेच जण करतात. माझा ब्युटी पार्लरचा खर्च निघतो महिन्याचा, माझे कपडे मला मिळतात फुकट, मला ज्वेलरीज मिळतात फुकट. <laughs> अरे म्हणजे काय काय लेवलला विचार करता तुम्ही यार बॉस, असं कसं होईल?
हे खूप एकदम वे बरं सबस्क्रायबर्स असो किंवा फॉ ते विकत घेणं हा एक वेगळा झाला.
साधी गोष्ट मला सांग, एखादी गोष्ट जी विकत मिळते त्याला किंमत असते का? माझे शंभर शंभर के फॉलोअर्स, अरे आज तुम्ही ओपन करा इंस्टाग्राम, त्यामध्ये अशा खूप ॲड्स आहेत की दहा एक हजार फॉलोअर्स हवे असतील तर एवढे पैसे भरा.
पण त्याच्या
आजकाल ब्ल्यू टिकला पण इंस्टाग्रामने सांगितलं आहे सातशे पन्नास का जे काय असतात ते, हां ते अमाऊंट भरले की तुम्हाला मिळतं.
हो, हो, हो. व्हॉटएव्हर अमाउंट हां.
मग मग त्या ब्ल्यू टिकचा अर्थ काय?
अर्थ काय?
त्यांच्या त्यांचे सबस्क्रायबर्स तेवढे असतील आणि त्यांच्या पोस्टला जर गेला ना, तर मोजून पंधरा वीस लाईक्स असतात.
हो, हो, हो.
अँड अरे असं कसं? म्हणजे जोपर्यंत माहीत नव्हतं की अच्छा हे विक विकतात सुद्धा किंवा बाय करू शकतात. अरे पण त्या प्रत्येक पोस्टला शंभर पण नाहीये तुमच्या लाईक, मग एवढे सबस्क्रायबर गेले कुठे? कॅल्क्युलेशन जर केलं.
नाही, इट्स म्हणजे जे या गोष्टी पैसे भरून मिळतात त्याच्यावर कास्टिंग कसं करता तुम्ही? समजा तुझे फॉलोअर्स जास्त आहेत, शंभर के आहेत, दोनशे के आहेत, तीनशे के आहेत, तू हे विकत घेतले आहेस.
हं.
मग ज्या गोष्टी नाहीच आहेत अस्तित्वात, फेक अकाउंट्स जी क्रिएट करून तुम्हाला तुमचे फॉलोअर्स जे वाढवले आहेत त्याच्यावर तुमचा सिनेमा किंवा तुमचं नाटक किंवा तुमची सिरियल कशी काय हिट होईल किंवा वेब सिरीज कशी हिट होईल? फक्त एकच आहे, पैसे कमी द्यायला लागतात समोरच्या माणसाला, असे असेल.
हां, ती गोष्ट आहे.
That may be the that that is हा एक मुद्दा असू शकतो.
yes.
काही काही ना खूप सुंदर आहेत, म्हणजे मला अथर्व सुद्धा, म्हणजे हा खूप चांगला ॲक्टर आहे, तो पण रील्स करतोय ना, पण तो ॲक्टर चांगला आहे. इवन तो नील, मला त्यांचं पूर्ण नाव माहीत नाही, I am so sorry, पण ते खूप चांगले ॲक्टर आहेत. जे चांगले क्रिएट करतायत ना, चांगली क्रिएटिव्हिटी आहे ना, त्यांना खरंच काम मिळालं पाहिजे. पण ज्यांना काहीच येत नाही.
इव्हन ध्रुव राठी वगैरे हे जे आहेत, डेफिनेटली त्यांनी जे दाखवतात किंवा जे पण बोल व्हॉटएव्हर ते देतात, तो कंटेंट देत आहेत ते.
हो,
They are giving original content to viewers.
आत्ता काय झालं, रील म्हणजे एखादं गाणं लावायचं बॅकग्राऊंडला, जे लता मंगेशकर गातात आणि त्याच्यावर
बरं, त्याचे गायक कोण, तो कुठल्या सिनेमातलं गाणं आहे, काय काही माहिती
लिपसिंग करतायत.
एक
फक्त तेवढंच माहिती असतं, ते वाक्यच माहिती असतं, that's it.
एकच कंटेंट हजार लोकं तेच शूट करतात. म्हणजे ट्रेंडिंग व्हिडिओज, येस.
ट्रेंडिंग व्हिडिओ आजकाल.
हो.
अरे ट्रेंडिंग तुमचा बनवा की तुमचा स्वतःचा व्हिडिओ
आता
कॉपी कॉपी पेस्ट.
ट्रेंडिंग झाला पाहिजे.
याच्यामध्ये असं नाही म्हणत. आता पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की संजू राठोडसारखा एक सिंगर मिळाला. ज गुलाबी साडी म्हणा, उत्तम आहे.
नाही, जो चांगला आहे, जो चांगला आहे ते मी आज आज मी कुठेतरी ऐकलं, ते न्यूज होती की तिकडे ते गाणं वाजलं अमेरिकेत
तो शेक
हो. तेच हे हे
कुठलं तरी काय अवॉर्ड फंक्शनमध्ये,
शेकी अ,
नो, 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 नो.
ते
माझी कंबर.
Kanti.
नाही नाही कांती कुठलं ते तांबडी तांबडी चमकते उन्हात,
No, no, no. का पांढरी.
हां, हां.
हां.
ते गाणं त्या लेवलला वाजलं.
Okay.
Oh my God, it's a good night, it's it's a काय म्हणतं, हे हे आपण कमावलं.
अगेन क्रिएटिव्हिटी.
हां.
पण अगेन त्याची ओरिजिनल क्रिएटिव्हिटी आहे त्या माणसाची, त्या मुलाने किंवा त्या मुलीने जेणे कोणी ज्याने कोणी ब बनवलं ते त्यांचं आहे ना, ते ते त्यांचं स्वतःचं आहे. त्यांनी रील नाही बनवले आहेत कुठलं, म्हणजे रील बनवताना त्यांनी दुसऱ्याचा आवाज वापरून नाही केलं ना, कॉपी पेस्ट नाही केलं आहे, त्यांची क्रिएटिव्हिटी आहे ती.
Copy paste.
येस.
मग ती चांगली पाहिजे. ती जर चांगली असेल तर त्यांना काम मिळालंच पाहिजे, प्रश्नच नाही.
डेफिनेटली. बरं, जाता जाता त्या सगळ्या follow social so called social मीडियावाल्यांना काय सांगशील?
सी, मी कोणच नाही सांगणार.
हां, ते झालंच आहे, पण एक साधी.
साधी गोष्ट आहे, ज्यांना जे करायचं आहे ते ते करणारच. फक्त तुम्ही कोणाला फॉलो करताय आणि का फॉलो करताय याचं प्रामाणिक उत्तर रोज सकाळी उठून आरशासमोर स्वतःला द्या, बस, बाकी काय नको.
That's it.